आपण पाहत आहात Action Maharashtra News. नमस्कार, Action Maharashtra News चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघात 28 मतदारांनी बजावला घरातूनच मतदानाचा हक्क. वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघात निवडणूक आयोगामार्फत मतदान केंद्रावर उपस्थित राहू शकत नसलेल्या आणि नमुना 12 ड भरून दिलेल्या अशा 85 वर्षाखालील ज्येष्ठ नागरिक तसंच दिव्यांग 28 मतदारांनी गृह मतदान प्रक्रियेद्वारे मतदानाचा हक्क बजावला. विधानसभा मतदारसंघात एकूण 31 मतदारांनी घरातूनच मतदानाचा हक्क नमुना 12 ड भरून दिला होता. त्यापैकी 28 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. गृहमतदान प्रक्रियेकरिता दोन पथकं नियुक्त करण्यात आली होती. त्यामार्फत मतदारांच्या घरी जाऊन मतदान नोंदवण्यात आलं. पथकात एक मतदान अधिकारी तर इतर एक अधिकारी, पोलीस कर्मचारी, शिपाई, व्हिडिओग्राफर आणि सूक्ष्म निरीक्षक यांचा समावेश आहे, अशी माहिती निवडणूक निर्णय अधिकारी सचिन बारवकर यांनी दिली. Action Maharashtra News, Pune. सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.